कर्नाटक महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र पंत बाळेकुंद्री येथे श्री पंत महाराज बाळेकुंद्री यांची एकशे वीसवी पुण्यतिथी आज बुधवारपासून भक्तिभावात प्रारंभ झाली. श्री दत्त संस्थानाच्या वतीनं जय्यत तयारीत पार पडणाऱ्या या तीन दिवसाच्या उत्सवाचे उद्घाटन आज प्रेमध्वज मिरवणुकीने झाले. ही मिरवणूक श्री पंतवाडा समादेव गल्ली बेळगाव येथून निघून शहरातील विविध मार्गावरून सांबरा रोड मार्गे दुपारी दोन वाजेपर्यंत श्री पंत बाळेकुंद्री वाड्यात पोहोचली. सायंकाळी पाच वाजता पुन्हा एकदा प्रेमध्वज मिरवणूक निघून रात्री आठ वाजता ध्वजारोहणाने उत्सवाचे औपचारिकरित्या उद्घाटन करण्यात आले. उद्या गुरुवारी दिनांक नऊ रोजी सकाळी सात वाजता श्रीची पालखी गावातील वाड्यातून निघून दोन प्रहरी आमरा येथील श्रीपंत स्थानी पोहोचेल. रात्री आठ ते बारा दरम्यान पालखीची सेवा होणार आहे. या उत्सवात भक्तिमय वातावरण तयार झाले असून हजारो भक्तांनी श्री पंत महाराजांच्या दर्शनासाठी गर्दी केली आहे. धार्मिक कार्यक्रमासह कीर्तन, भजन व पालखी सेवा असे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले आहे.